हिंदवी स्वराज्याचे आरमार प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या दोनशे पंच्याण्णव्या पुण्यतिथीनिमित्त आज अलिबाग येथे अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अलिबाग नगर परिषद आणि गाज फाउंडेशन यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. भारतीय नौदलाचे अधिकारी कोमोडोर ऋषिराज कोहली यांनी कान्होजी आंग्रे यांच्या समाधीवर पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. रायगड पोलीस दलातर्फे देखील कान्होजी आंग्रे यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी कान्होजी आंग्रे यांचे वंशज रघुजी राजे आंग्रे, जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, मुख्याधिकारी अंगाई साळुंखे, माजी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, इतर नगरसेवक यांनीही सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या समाधीसमोर नतमस्तक होत अभिवादन केले. या निमित्ताने घेण्यात आलेल्या शालेय विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धेचे पारितोषिक वितरण यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.